उजळले भाग्यता अवघे चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणा पोटी साठवू, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. या माईकचा आवाज एकच करा, कमी जास्त झाला का मग थोडा विक्षेप आल्यासारखं होतं. रिटर्न त्यांचा इको ट्रबल म्हणायला लागलं. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबुजतेजं स्फुरति प्रदेशं वितेन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव.
हो नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपण देव मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रयी जननी देवाची हे. समचरण सरोजं सांब्रनीलाबुदाभं जगडनिहित पाणे मंडनं मंडनानां तरुण तुलसी माला कंदनं कंदनेत्रं सदय धवलासं विठ्ठलं चिंतया.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे हो चरण, दुसरे हो चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
सर्व गैरहजेरीची एका त्याच्यामध्ये माझ्या मते आज वसूल होणार आहे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. उजळले भाग्याता अवघे चिंता वारले, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला प्रस्तुत. संकीर्तन सेवेसाठी गायलेला उच्चारलेला अभंग कैवल्य समाप्ती तेजोनिधी अलंकापूर निवासी माऊली महावैष्णव श्री ज्ञानोबाराय. श्री ज्ञानोबरायांना प्रिय आणि भूषणाव असावे असे साधू वैराग्यराज रसिकत्व प्राप्त श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांचा असणारा आणि जीवनामध्ये संतांच्या दर्शनाने होणारा जो काही अनुभव आहे, संतांच्या दर्शनाने जीवनामध्ये होणारा परिवर्तन याचं प्रतिपा प्रतिपादन या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी करतात. विठाला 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 विठाला. हो, वास्तविक अभंग हा काल सर्वांनी याच्यावरती संकीर्तन सेवा एक थोडी ऐकली आहे, तरीही सेवेकरिता हाच अभंग निवडला. याचं कारण एक आहे. काल आपण ऐकलं की भाग्य उजळण्यासाठी आणि चिंता जाण्यासाठी कशाची आवश्यकता हे आपण ऐकलं. मात्र आज फक्त आपल्याला दर्शन बघायचं आहे. संतांच्या दर्शनाचं आपल्यावरती काय परिवर्तन होतं किंवा आपल्यावरती परिणाम काय होतो, हे फक्त दर्शनाचा परिणाम आपण याच्यावरती चिंतन आज करणार आहोत. आपण काल जे ऐकलं, विषय असा आहे की तुकोबाराय या ठिकाणी बोलतात की उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. आपण काल जे विवेचन ऐकलं त्या विवेचनापेक्षा आपण या ठिकाणी फक्त दर्शनाचा आज विचार करू. याचं कारण असं आहे की वेळ पण कमी आहे आणि वास्तविक समाधान महाराजांनी बाकीचे जे काही आहेत त्यांना वास्तविक भजनाची अपेक्षा होती, पण तरी नंतर आज आल्यानंतर त्यांनी माईक सोडला नाही, त्यामुळं परत त्यांची थोडंसं त्यांचं मन जे काय आहे ते विचार थोडे बदलले आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे कीर्तन करू आणि सेवा आटोपती घेऊ आणि बघू पुढचं काय आहे. आणि त्यामुळे वेगवेगळे अभंग किंवा वेगळा अभंग घेऊन विवेचन करण्यापेक्षा त्याच त्याच अभंगावरती जर आपण चिंतन ऐकलं तर त्याने आपल्या जीवनामध्ये काही परिवर्तन होईल का, असा एक मानस ठेवून मी परत तोच अभंग सेवेकरता या ठिकाणी निवडला. विठाला विठाला विठाला.
या ठिकाणी मी उभा आहे आणि इथं येण्याचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे. गेली सहा दिवसापासून तुम्ही आपण सर्व श्री क्षेत्र निळखेडे ते श्री क्षेत्र पुणतांबा, कोणी निळखेड्याहून निघाले, कोणी मुरमीहून, पाटोद्याहून, जे बाकीचे जे काही असतील पंचक्रोशीतील परिसरातील सर्वच गावातील जी काही मंडळी आहे जी वारीमध्ये सहभागी झाली, सर्व या ठिकाणी आपण आलो. याचं कारण एक आहे, आपल्याला परंपरा घालून दिली. परंपरा ज्यांनी घालून दिली त्यांच्याविषयी आपल्याला कळलंच आहे. काही प्रतिवर्षी येणारे आहेत आणि जे काही नवीन येणार आहे त्यांनाही कळलं. हरिभक्तपरायण वैकुंठवासी देवराम बाबा कदम बाबांनी सदोतीस वर्षापूर्वी ही परंपरा चालू केली. आणि परंपरा चालू करून दिल्यानंतर फक्त परंपरा चालू नाही केली, त्याचं बीज अशा पद्धतीने रोवलं गेलं. आज तीन तप पूर्ण होऊन गेले. आता थोड्या वेळापूर्वीच इथले जे पाटील बाबा आहेत ते माझ्याशी बोलत होते. त्यांनी सांगितलं, महाराज यावर्षी आपल्याला वारीचा तृतीय आपलं तप पूर्ण, तीन तप पूर्ण झाले, छत्तीस वर्ष पूर्ण झाले, आता सदोतीसावा वर्ष आहे. या वर्षी आमचं असं नियोजन होतं की आपण या ठिकाणी तपपूर्ती सोहळा आपल्या दिंडीचा साजरा करू गावामध्ये मोठ्या थाटामाटात. या वर्षी आमचं जमलं नाही, आमची मीटिंग झाली, आपण पुढे तो करण्याचा निश्चित त्या ठिकाणी आपला योग येणार आहे आणि आपण तो करणार आहे. विठाला विठाला विठाला. असं एक प्रेम आहे. आणि ह्या मार्गक्रमण आणि ही परंपरा ज्यांनी घालून दिली ती टिकवण्यासाठी काही एकट्याचा खेळ नाही. परंपरेने त्यांनी काही वचनं बोलून गेलेले होते जे आज आहेत, ज्यांनी ऐकलं त्यांनी सांगितलं होतं की माझा नातू आहे, कीर्तन वगैरे करील, भजन करील, असं ते बोलून गेले होते सहज. आता ते संत होते कोण होते मला माहिती नाही, ते माझ्यासाठी आजोबा होते. मात्र त्यांनी जे सांगितलं त्यांच्यासोबत ज्यांनी त्यांना बघितलंय ते सांगतात की ते जे बोलले ते खरंच झालं. आणि सर्वांनी त्या ठिकाणी इथपर्यंत माझी येण्याची काही पात्रता नव्हती, कसं झालं ते भगवंताला माहिती आहे. मात्र आज मी आपल्या समोर उभा आहे. त्यांनी ही परंपरा घालून दिली, संतांनी ही परंपरा घालून दिली. आणि या संतांच्या दर्शनाचा फायदा काय आहे, या दर्शनावरती फक्त आपण आज बोलणार आहोत, याच्यापेक्षा वेगळं आपल्याला बोलायचं नाही. अभंगात दुसऱ्या बाकीचा आपल्याला भावही बघायचा नाही. अगदी थोडक्यात आपण बोलणार आहोत आणि थोडकंच आपण घेणार आहोत. विठाला विठाला विठाला. या ठिकाणी सर्वच आपण एकाच कुटुंबातील आता म्हणायला हरकत नाही, वेगळ्या कुटुंबातील आहोत असं म्हणायचं काही हरकत नाही. सहा दिवसापासून आपण सोबत आहोत.
जे म्हणतात एका आईचे लेकरं आहेत, त्या प्रकारे आपण सर्व एक आहोत. आणि मग सर्वांचा नामनिर्देश हे मी सुरुवातीला करत नाही, नंतर बोलेल थोडंसं दोन पाच मिनिटं, पण आता थोडंसं अभंगावरती बोलतो. जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी अभंगामध्ये वर्णन करतात की उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली. चिंता वारली का? चिंता वारली हे आपण रात्री ऐकलेलं आहे. वारली त्याला म्हणतात ज्याची परत येण्याची कोणत्याही प्रकारची शाश्वती नाही, ती गेली म्हणजे संपली. परत येण्याची ज्याची शाश्वती नाही म्हणजे ती संपल्यात जमा आहे, ती परत येणार नाही, ती वारली. आणि वारली काय? चिंता वारली. प्रत्येक जीव मृत्यू लोकात ज्या गोष्टीमुळे आज चिंतेतूर आहे, ज्या गोष्टीमुळे दुःखी आहे, ती चिंता तुकोबाराय म्हणतात वारली. ती वारली कशामुळे वारली? ती जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये त्या ठिकाणी सांगतात द्रुपदामध्ये, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संतांच्या दर्शनाने त्या ठिकाणी माझी जी चिंता आहे ती वारली. फक्त आपल्याला दर्शन या शब्दावरती बोलायचं आहे. काय होतं संतांच्या दर्शनाने? संत महात्मे म्हणतात आपल्याला कोणी संत जर दिसला ना, कोणीही संत दिसू द्या, सहज त्याला दंडवत घाला. आपलं तर वाक्यच आहे, पंढरीच्या लोकांना अभिमान,
पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका. पंढरीच्या राया, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका.
पंढरीच्या पंढरीच्या लोकांना अभिमान, पाया पडे जन एकमेका. महाराज म्हणतात पंढरीचे जे काही लोक आहे म्हणजे वारकरी जे आहेत त्यांना अभिमान नाही. कोणाच्या पायावरती त्या ठिकाणी ते मस्तक ठेवतात, कोणालाही त्या ठिकाणी साष्टांग प्रणिपात करतात. आपल्या दिंडीमध्ये आहेत नवनाथ मामा नाही की इथे, ते काही झालं का लगेच पाय धरतात, त्यांचा तो स्वभाव आहे. आपले महाराज वाल्मिक महाराज आहेत, बोलणं सडेतोड आहे, पण थोडा वेळ झाला का अभिमान नाही महाराज, अभिमान नाही. महाराज म्हणतात पंढरीच्या लोकांना अभिमान, पाया पडे जन एकमेक.
संत महात्म्या यांच्या जर दिसले ना कुठे, सहज त्यांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करावा. याचं कारण असं आहे, त्याने फायदा काय होईल हे आपल्याला सांगता येत नाही. बरं, दर्शन घ्यायला काय लागतं आपल्याला मला सांगा? काही लागतं काय? काही लागत नाही. पण दर्शन घेतलं ना, दर्शन घेण्यासाठी लौकिक काही लागत नाही, मात्र आपला अहंकार जो आहे तो अहंकार त्या ठिकाणी नाहीसा करावा लागतो, तरच आपलं मस्तक कोणाच्या तरी चरणावरती.
संत चरण लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाया, वासनेचे बीज जळोनी जाया. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय.
संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. महाराजांनी प्रमाण दिलं संतांच्या दर्शनाने काय होतं. मात्र आपला विषय असा चालला होता की संतांच्या चरणावरती नतमस्तक आपण झालं पाहिजे. आपल्याला संतांच्या चरणावरती डोकं किंवा साष्टांग प्रणिपात करायला काही लागत नाही. आपला अहंकार नाहीसा झाला पाहिजे, त्याच वेळेस आपण कोणाला तरी शरण जाऊ शकतो. प्रसंग सांगतो, नेवासाच्या ठिकाणी ज्यावेळेस सच्चिदानंद बाबा वैकुंठ गमन झाले त्यावेळेस त्यांचीवाली प्रेत यात्रा निघाली. नेवासा जिथे ज्ञानोबरायांनी जगाला हेवा वाटेल असा ग्रंथाची निर्मिती केली. ज्ञानोबाराय जिथे राहिले त्या नेवास्यामध्ये सच्चिदानंद बाबा त्यांची प्रेत यात्रा निघाली. आणि प्रेत यात्रा जात असताना सहज त्यांच्या पत्नीला एका भगव्या वस्त्रामध्ये एक साधुवत एक पुरुष दिसला. आणि त्यांच्या पत्नीला वाटलं आपले पती तर गेलाय, आपलं सौभाग्य गेलाय. पूर्वी प्रथा होती, जर पती मरण पावला तर त्याच्यासोबत चितेवरती जायची प्रथा होती, सती जाण्याची प्रथा होती. आणि मग ती सती जाण्यासाठी निघाली, परंतु जाता जाता हा साधू दिसतोय, याच्या चरणावरती नतमस्तक होऊ एवढा विचार फक्त तिने केला. आणि या विचारामुळे तिने विचार नाही केला कोण आहे, सहज चरणावरती नतमस्तक झाली. सहज चरणावरती नतमस्तक झाल्यानंतर त्यांनी आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. सौभाग्यवती ऐकल्याच्या नंतर काळकांतेच्या डोळ्यातून पाणी आलं आणि साधूचे पाय ओले झाले अश्रूने.
आणि साधूला समजलं की निश्चित काहीतरी मातेला कष्ट आहेत. काय कष्ट आहे म्हणून विचारतं त्यांनी सांगितलं, महाराज सौभाग्यवती म्हणून तुम्ही जो मला आशीर्वाद दिला तो नेमका खरा की खोटा असा मला प्रश्न निर्माण झाला. आता हे जे प्रेत चाललंय हे माझं सौभाग्य आहे आणि तुम्ही मला हा वर दिला. आणि त्या साधूने महाराज चाललेली प्रेतयात्रा थांबवली आणि मस्तकावरती हात ठेवला. झोपेतून जागा करावा असं सच्चिदानंद बाबांना त्या ठिकाणी प्रेत चितेवरून उठवलं. महाराज चाललेली प्रेत यात्रा होते, झोपेतून एखाद्या माणसाला आपण जागा करावा उठवावं असं त्या ठिकाणी त्या साधूने त्या सच्चिदानंद बाबांना उठवलं. आणि उठवल्याच्या नंतर त्या सौभाग्य जसं आहे त्या पत्नीला कळालं ही जगाची माऊली श्री ज्ञानोबाराय आहेत. विठाला विठाला विठाला. सांगायचा भाग एवढा आहे की संत कोण आहे किंवा साधू कोण आहे हे माहिती असावं किंवा असूनच त्याच्या चरणावरती नतमस्तक व्हावं असं नाही. माहिती नव्हतं तिला हे माऊली आहेत म्हणून. नेवाशामध्ये कोणालाच माहिती नव्हतं हे माऊली आहेत. ज्यावेळेस सच्चिदानंद बाबांना त्या ठिकाणी एका झोपेतून जागा करावा असं उठवलं त्यावेळेस त्यांना समजलं ही जगाची माऊली आहे. हा परिणाम कशाचा आहे? केवळ संतांच्या दर्शनाचा आहे. ते जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता. अवघे चिंताही वारले, अवघे चिंताही वारले, अवघे चिंताही वारले, अवघे चिंताही वारले.
जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात, संतांच्या दर्शनाने मला काय प्राप्त झालं, माझं भाग्य उजळलं, उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली. परिणाम कशाचा आहे? संतांच्या दर्शनाचा आहे. त्या संतांच्या दर्शनाचा परिणाम माझ्या जीवनातलं जे काही चिंता नावाचा जो काही व्याधी आहे, चिंता नावाचा जो काही विकार आहे, तोच नाहीसा झाला. विठ्ठल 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 विठ्ठल. या संबंधाने बोलत असताना अजून एक उदाहरण आपल्या समोर ठेवतो. संतांच्या दर्शनाचा परिणाम काय आहे? ज्यांच्या घरी देवाने काबाड कष्ट करावे, काम करावं, राबावं, असे पैठण निवासी शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराज. महाराजांनी घराचा त्याग केल्याच्या नंतर देवगिरी किल्ल्यावरती संत जनार्दन स्वामींच्या आश्रयाने ते देवगिरी किल्ल्यावरती राहू लागले. आणि तिथे राहत असताना त्यांच्याकडे हिशोबनिशाचं ते काम सोपवण्यात आलं. आणि एकनाथ महाराजांना त्यांचे जे काही गुरु आहेत एक जनार्दन स्वामी हे एकोबा म्हणायचे. एक दिवस रात्री रात्रीचा प्रहर, पहिला प्रहर असेल, आणि इतक्या रात्री एकनाथ महाराज अचानक टाळ्या वाजून उड्या मारायला लागले. जनार्दन स्वामींना आता ते संत होते, त्यांनी बघितलं हा एकोबा झालं काय याला, हा अचानक आता सर्व झोपलेले आहे, एवढ्या रात्रीचा एक प्रहर झाला आणि हा उड्या मारून नाचतोय, काय झालं विचारावं म्हणून तिथे जवळ गेले, त्याला विचारलं, एकोबा काय झालं? एकनाथ महाराजांनी सांगितलं, सकाळपासून मी हिशोब लावत होतो, पत्र मात्र माझा एक पैसा हिशोब लागत नव्हता, तो आत्ता लागला म्हणले. जनार्दन स्वामींना आश्चर्य वाटलं, अरे एक पैसाठी एवढे रात्र एवढी प्रहर जागण्याची गरज काय आहे तुला? एवढं जर तू एखाद्या देवासाठी किंवा संतासाठी जर एवढं जर काटेकोर तू जर केलं तर तुला भगवंत प्रसन्न होईल किंवा भगवंत साक्षात्कार दिल्याशिवाय राहणार नाही. हे ऐकल्याच्या नंतर एकनाथ महाराजांच्या मनामध्ये परिवर्तन झालं आणि जनार्दन स्वामींना निश्चित कळालं की.